तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू प्रोजेक्टमध्ये. तर आजचा प्रोजेक्ट आपला रो हाऊसचा नाही आहे किंवा फ्लॅटचा नाही आहे, तर आज आणले तुमच्या रिक्वायरमेंटवर रो हाऊस आणि बंगलो प्लॉट, जे की लोकेटेड आहेत नाशिकमधील जेल रोड परिसरामध्ये. आणि या ठिकाणी असलेल्या प्रगती नगर आणि एक लहरा रोड लगत, म्हणजे हा आपला समोरचा आहे एक लहरा रोड, जो की तीस मीटर आहे आणि या तीस मीटर रोड लगत आहे आपला आजचा हा साडेचार एकरचा भव्य प्रोजेक्ट. या ठिकाणी आहे जवळपास पन्नासपेक्षाही जास्त प्लॉट, ज्यामध्ये कमर्शियल प्लॉट देखील आहे आणि रेसिडेन्शियल प्लॉट देखील आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याची प्राईस मी तुम्हाला ती व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूच्या बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपल्या या प्रोजेक्टचं लोकेशन, जे की आहे जेल रोड परिसरामध्ये एक लहरा रोडजवळ प्रगतीनगरमध्ये. या प्रोजेक्टपासून बऱ्याचशा गोष्टी जवळ आहेत. सर्वात प्रथम म्हणजे नाशिक रोड रेल्वे स्टेशन, जे की फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि त्यानंतर नाशिकची नॉर्थ प्रेस ही तर फक्त तीन किलोमीटर अंतरावर असणार आहे. आणि बाकी आपल्या या प्रोजेक्टपासून सर्व गोष्टी जवळ आहेत, ज्यामध्ये कॉलेज आहेत, बिटको कॉलेज आहे, शाळा आहे, मेडिकल फॅसिलिटी सर्व आपल्या या प्रोजेक्टपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर असणार आहे. असा असणार आहे आपला आजचा प्रोजेक्ट. आणि या प्रोजेक्टची पूर्ण माहिती आपल्याला इनरिच इन्फ्रा डेव्हलपरच्या श्वेता पवार मॅडम देणार आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी श्वेता पवार घेऊन आली आहे तुमच्यासाठी इनरिच इन्फ्रा मधून एन ए प्लॉटचा भव्य दिव्य असा हा प्रोजेक्ट, जो लोकेटेड आहे जेल रोड सारख्या परिसरात. आपला हा प्रोजेक्ट साडेचार एकर्स मध्ये असून प्रगती नगर एक लहरा रोड टच आहे. आपल्या या प्रोजेक्टमध्ये त्रेसष्ट वार पासून आठशे वार पर्यंतचे प्लॉट्स तुम्हाला मिळतील. त्यामध्ये तीस मीटर रोड लागत काही कमर्शियल ते रेसिडेन्शियल प्लॉट्स देखील तुम्हाला मिळतील. आपल्या प्रोजेक्टमध्ये नऊ मीटरचे डब्ल्यू बी एम चे रोड्स आपण प्रोव्हाइड केलेले आहेत. या लेआउटमध्ये आपण plot numbering, plot demarcation, tree plantation provide केलेले आहे. या प्रोजेक्टमध्ये संपूर्ण प्लॉट्स वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला आहेत. या प्रोजेक्टमध्ये स्ट्रीट लाईट आणि अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन आपण प्रोव्हाइड केलेली आहे. नाशिक मधला मेट्रो अपकमिंग प्रोजेक्ट हा आपल्या लेआउट पासून काहीच अंतरावर असणार आहे. या प्रोजेक्टमध्ये स्वतंत्र सातबारा आहे आणि या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला लवकरात लवकर खरेदी मिळेल.
असा आहे हा संपूर्ण आपला आजचा रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्लॉटचा प्रोजेक्ट. लोकेशन आहे आपल्या आजचा जेल रोडला प्रगतीनगरमध्ये आणि तेही एक लहरासारख्या तीस मीटर रोडला लागून. आणि प्राइसिंग जर बघितली तर या ठिकाणी तुम्हाला एकोणावीस लाख एकवीस हजारापासून प्लॉट मिळणार आहे, ज्यामध्ये बंगलो प्लॉट देखील आहेत, रो हाऊस प्लॉट देखील आहेत आणि तुम्ही जर बिल्डिंग बांधणार असाल तर त्यासाठी प्लॉट सुद्धा उपलब्ध आहेत. आणि त्यासोबत आपल्याकडे या ठिकाणी कमर्शियल प्लॉट सुद्धा उपलब्ध असणार आहे. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. असा होता आपला आजचा हा संपूर्ण प्लॉटचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.